शाळेत जाणे म्हणजे नवीन जगाची ओळख आणि या जगाकडे पहिले पाऊल म्हणजे शालेय जीवनातील पहिले पाऊल, शाळा प्रवेश. नवीन मित्रमैत्रिणींशी ओळख आणि ज्ञानाची नवी दुनिया. या सुंदर प्रवासासाठी सज्ज आहेत आज आमचे सर्व विद्यार्थी. शैक्षणिक जागृती फेरीनंतर चिमुकल्यांचे शाही स्वागत करण्यात आले. औक्षण करून गुलाब पुष्प देऊन गोड खाऊने तोंड गोड केले. यावेळी सर्व पालक आणि मान्यवर सुद्धा उपस्थित होते. आज सर्वच मुले खूप आनंदात दिसत आहेत, कारण पहिल्या पावलाबरोबरच मिळणार नवी कोरी पाठ्यपुस्तके. राज्य सरकारने मोफत पुरवलेली पाठ्यपुस्तके प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातात जेव्हा पडतात ना, तेव्हा त्यांचा चेहरा आनंदाने फुलून येतो. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कलमठ गावडेवाडी या शाळेत आज शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी मान्यवरांच्या हस्ते पाठ्यपुस्तकांचे वितरण झाले. पाठ्यपुस्तकांसोबतच विद्यार्थ्यांना मिळाले नवीन गणवेश. शाळेच्या पहिल्याच दिवशी आणखी आनंदाची भर म्हणजे बूटसुद्धा मिळाले. यावेळी कलमठ गावचे उपसरपंच सन्माननीय श्री स्वप्नील चिंदरकर, कलमठ ग्रामविकास अधिकारी सन्माननीय श्री प्रवीण कुडतरकर, श्री गणेश सावंत, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सन्माननीय सौ सारिका बांदिवडेकर, उपाध्यक्षा सन्माननीय सौ शुभ्रा डवर, सर्व सदस्य, माता पालक संघ, पालक शिक्षक संघ आणि सर्व पालक उपस्थित होते. आजचा दिवसच खूप आनंदाचा. मुलांसाठी हे एक रोमांचक आणि महत्त्वाचे पर्व आहे. या प्रवासात आपण सगळे मिळून त्यांना उत्तम शिक्षण देऊया आणि चांगले मार्गदर्शन करूया. एक उत्तम सुजाण नागरिक घडवूया.